साई मंदिर सावरगाव येथे रक्तदान शिबिर संपन्न झालं. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील साई मंदिर सावरगाव येथे गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होत असतो. यावर्षी देखील रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये तरुणांनी सहभाग नोंदवला. एकूण चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान करून मानवतेच्या प्रती आपलं सुंदर कार्य संपन्न केलं. सकाळी सात ते दुपारी बारा वाजता आरती संपन्न झाली. असे दिवसभरामध्ये सर्व भाविकांसाठी खिचडीच्या प्रसादाचं आयोजन केलं होतं. दिवसभरामध्ये सर्व भाविकांनी प्रसादाचा आस्वाद घेतलाय. सायंकाळी सात वाजता महाआरती संपन्न झाली. पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली. या कार्यक्रमाच्या प्रसंगी साई मंदिराचे सर्वेसर्वा सुखदेव शिंदे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष राजन शेठ बाळसराफ, अशोक भूमकर, आशिष हिंगे, गोविंद हिंगे, शंकर कचरे, नवनाथ शिंदे, अक्षय शिंदे, प्रवीण मनसुख, शशिकांत शिंदे, बबन दातखिळे, चंद्रकांत बनकर, दिगंबर वाणी, चैतन्य कोरडे असे अनेक मान्यवर उपस्थित होते.
सुरू कर. संपूर्ण विश्वाला श्रद्धा आणि सबुरीचा महामंत्र देणाऱ्या श्री साईबाबांच्या या प्रांगणामध्ये आज गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून महारक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. गेल्याही वर्षी याच ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं आणि त्या आयु रक्तदान शिबिराला उदंड असा प्रतिसाद त्या ठिकाणी लाभला होता. म्हणून याही वर्षी देखील रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तरी मी सर्व साई भक्तांना विनंती करतो, आपण या रक्तदान शिबिराचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे आणि या रक्तदान शिबिरासाठी सहकार्य करायचं आहे. तत्पूर्वी आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं दिवसभर या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमाची रूपरेषा मी थोडक्यात सांगतो. या ठिकाणी सकाळी सात वाजता साईंची आरती संपन्न झालेली आहे. अकरा वाजता या ठिकाणी साईंच्या मूर्तीचा महाअभिषेक करण्यात येणार आहे. दुपारी बारा वाजता माध्यान्ह आरती या ठिकाणी संपन्न होईल. त्याचप्रमाणे रात्री सात वाजता साईबाबांची पुनश्च एकदा आरती होऊन या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाची या ठिकाणी सांगता होणार आहे. त्याचप्रमाणे दिवसभर या ठिकाणी येणाऱ्या सर्व साई भक्तांसाठी खिचडी प्रसादाचं आयोजन केलेलं आहे. मी सावरगाव आणि पंचक्रोशीतील सर्व साई भक्तांना विनंती करतो, आपण या ठिकाणी येऊन या महाप्रसादाचा आणि या गुरुपौर्णिमेच्या उत्सवाचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद. मामांची.
प्रतिवर्षाप्रमाणे गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा होत आहे आणि या गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. खरोखर स्तुत्य असा उपक्रम या संयोजकांनी राबवलेला आहे. तरी माझा संदेश आहे की पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेऊन आपला खारीचा वाटा का होईना या उपक्रमासाठी द्यावा आणि या आजच्या गुरुपौर्णिमेच्या उत्सवाच्या निमित्तानं पंचक्रोशीतल्या आणि इथे उपस्थित असलेल्या डॉक्टर आणि त्यांचे सहकारी या सर्वांना शुभेच्छा संदेश देतो. धन्यवाद. चालू केले का?
शिबिराच्या निमित्ताने आज साई मंदिर सावरगाव या ठिकाणी गुरुपौर्णिमेचा जो उत्सव आयोजित केलेला आहे, त्या उत्सवाला आता रक्तदान शिबिराच्या निमित्ताने सुरुवात होत आहे.
तसेच गुरुपौर्णिमा.
तरी सर्व भाविकांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो त्यांना.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.